नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रश्मी सहानी, गुरुग्राममध्ये राहते. 2012मध्ये पहिल्यांदा मला जेव्हा श्री अमा भगवानांबद्दल कळाले तेव्हा मी संशयग्रस्त होते. आयुष्यात चमत्कारांबद्दल मी कधी ऐकले नव्हते, कधी बघितले नव्हते. माझ्या एका वर्गमैत्रिणीने मला श्रीमूर्ती दिली व एक इच्छा मनात धरण्यासाठी सांगितले. अनिच्छेने मी ती श्रीमूर्ती घेतली व श्री अमा भगवानांच्या डोळ्यात बघत एक सामान्य विद्यार्थिनी असूनही यूनिव्हर्सिटीत सर्वोच्च क्रमांकावर येण्याची इच्छा मनात प्रकट केली. त्यावेळेस नुकतेच मी केमिकल इंजिनिअरिंगमध्ये माझे M.Tech सुरू केले होते. माझ्या ईश्वरासोबत माझे बंधन दृढ झाले होते व त्यांना मी माझ्या आध्यात्मिक आईवडिलांच्या रूपात बघत होते. मी रोज प्रार्थना करत होते व रोजचे अनुभव श्री अमा भगवानांना सांगत होते. 2 वर्षानंतर मी यूनिव्हर्सिटीत सर्वोच्च क्रमांकावर आले व मला सुवर्णपदक मिळाले हे बघून सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. शिक्षणात सामान्य असणाऱ्या व्यक्तीला हे यश संपादन अशक्य कोटीतील गोष्ट दिसत होती. माझ्यासोबत राहून माझ्या संपूर्ण प्रयाणात मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद माझे प्रिय Sri Paramjyothi. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. जय बोलो ज्ञानप्रदाता ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योति की जय. अनंत कोटी धन्यवाद.